आजकालची जनरेशन खूप बेकार आहे.
चना डाळ शिरोळी बनवायची.
त्याच्यामुळे असा तेल उडला ना फडले आणि ते मोप पण ठेवले ते सोडून. मस्त पाऊस असंच. तर अशा प्रकारे लुगडी घालतात. तर याच्या पुढे
तर फ्रेंड्स, मी इथे घेतलेली डाळ बनवायला मस्त चना डाळ शिरोळी बनवायची आहेत आज. तर चला पहिला निवडून घेते आणि मग भिजत ठेवते डाळ. तर आज गटारी अमावस्या, पण आज कसं गुरुवार आहे आणि आज सकाळ कालपासूनच पाऊस चालू आहे. बघू शकता मस्त पाऊस आलाय. ते दिवस संपले पावसाचे, मे पासून सुरुवात केलेली पावसाने. तर कुठे कुठे पाऊस पडतो दाखवते. हा बघा इकडे पण मस्त पाऊस, दोन तीन ठिकाणावरून दिसतो पाऊस. हा आपला बेडरूम मधनं दिसतो आणि आता तुम्हाला हॉलमधनं दाखवते. तर आमच्या इथे कसं वरती शेड आहे, त्याच्यामुळे एवढा पाऊस पडत नाही आमच्या गल्लीमध्ये. जसा पाईपाचा पाणी पडतो. आज जरा मस्त मोकळा वाटतो. मांजर बसलेली आहे गाडीवर झाला.
तर डाळ मी चांगली धुवून घेतली अगोदर आणि आता याच्यात मी गरम पाणी घालते. बघू शकता, म्हणजे कशी डाळ पटकन आपली भिजून होईल, म्हणजे डाळ चांगली भिजेल. तर हॅलो गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे दीपपूजन म्हणजे गटारी अमावस्या, पण आज पडला गुरुवार म्हणून आज काय कोणी उपवा म्हणजे नॉनव्हेजचं तर काय आज वाचतच नाही. आम्ही पण आज व्हेजच बनवायला घेतले. तर तुम्हाला मगाशी डाळ सांगितलंच मी, डाळ बनवणार आहे आणि मस्त शिरोळे टाकणार आहे. तर आलूवड्या बनवल्या ना त्या दिवशी तुम्हाला दाखवलं मी शिरोळे आणलेले मस्त गावठी. तर चला आज तेच बनवायचं आहे आणि आजचा व्हिडिओ जसा होईल तसा कंटिन्यू करते. तर जे कोणी नवीन आले असेल आपल्या चॅनलवर, आपल्या चॅनलला सपोर्ट करायला फ्रेंड्स विसरू नका. तर असं आमचं शांत वातावरण आहे सगळा घरात. मुलगा का शाळेत गेला नाही, तर त्याची शाळा जवळच आहे आमच्या इथं, दोन तीन मिनिटावर पाच मिनिटावर समजा. तर शाळेत नाही जायचं स्कूलला आणि मग नंतर जायचं त्यांना भेटायला मित्रांना. आता तोच मागे लागलाय माझ्या का मी जाऊ का जाऊ का, कारण आता बारा वाजून बारा वाजले. तर त्याची इच्छा आहे जायची मित्रांना भेटायला. मुद्दाम बुक काढले ना, बोलतो त्याला मला बुक द्यायची. तर माझी इच्छा आहे त्याला पाठवायची, कारण स्कूलला जायला दांडी मारायची आणि मग असं मित्रांना भेटायला जायचा. मग तुम्हाला मित्रांची एवढी आवड आहे तर तुम्ही स्कूललाच जायचं ना, असं माझं बोलणं आहे. तर ऐकत नाही, आता बघू काय करतो काय नाही, जातो का नाही. तर असं आहे मुलांना आजकालची जनरेशन खूप बेकार आहे, खूप म्हणजे खूपच बेकार. आपला टायमाचा बाबा सगळ्यांना माहितीच असेल नाईन्टीच्या मुलांचं कसं होतं वातावरण. तर चला स्वयंपाकाच्या मागे लागते. तर फ्रेंड्स इथे पातेलं ठेवलेलं आहे मी, कांदा टोमॅटो कट केलेला आहे. आता याच्यात तेल ॲड करून घेते अगोदर.
तर फ्रेंड्स, तेलामध्ये ना पाणी होतं, तर त्याच्यामुळे असा तेल उडला ना फडफडत का सगळ्या टाईल्सवर, पूर्ण मोबाईलवर पण सगळ्या कॅमेरावर सगळं तेल उडलेलं आहे. तर तसंच मी गॅस बारीक केला आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि लसूण क्रश केलेला तो ॲड केला, जेणेकरून जे तेल असं उडतो ना तर ते उडलं नाही पाहिजे, म्हणजे कमी उडतं. मग त्याच्यानंतर मग मी ते कांदा टोमॅटो तो ॲड केला. तरी पण बघू शकता असं तेलामध्ये असं बबल्स येत होते आणि बारीक फ्लेम केली, मला जाम भीती वाटत होती. तर तुम्हाला पुढे दिसेलच सगळं टाईल्स वगैरे याच्यावर अख्ख्या याच्यामध्ये सांडलेलं आहे तेल.
तेल बघू शकता किती उडलेलं आहे.
हे बघा उडलेले पूर्ण असे टिपके टिपके सगळे झालेले आहेत.
काही ना काही
आता ते मी क्लीन करून घेते, चांगलं पण नाही वाटत ते.
गॅसवर
आणि पूर्ण ताटावर हे बघा पूर्ण कॅमेरावर वगैरे सगळीकडे उडलेलं आहे.
तेल तेल
तर पाणी असलं ना तर खरंच एकदमच केअरफुल राहा सगळ्यांनी.
सगळा क्लीन करून घेते.
तर मी पहिल्यांदा असं झालेलं आहे का पाणी होतं त्याच्यामुळे तेलामध्ये, तेलाच्या किटली म्हणजे किटलीतलं तेल संपत आलेलं तर थोडंसंच होतं, तर मला वाटलं काय उडणार नाही, तर ते एवढं उडलं का भरपूरच.
कारण कसं पाऊस कमी जातो ना लगेच उलटा पण होतो.
आता थोडा वेळ पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग मी सगळं स्वच्छ क्लीन करून घेणार आहे स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर. असं वाटलं चला तुम्हाला दाखवते थोडंसं.
कांदा पण फ्राय करून घेते.
तर आता मस्त कांदा टोमॅटो फ्राय करून घेते तेलावर.
पूर्ण मोबाईल आपल्या कॅमेरावर पण थोडा पूर्ण तेल तेल झालेलं आहे, तेल पण उडलेलं आहे. आता हे पण सगळं पुसून घेते, नंतर भेटते.
ते टिश्यू पेपर घेतले मी पुसायला, तर चांगला पुसून घेते. कांदा मस्त ब्राउनिश झाले बघू शकता. त्याच्यात मी आपले बेसिक मसाले ॲड करते घरगुती. हळद घालून घेते, आवाज येतो काय काय माहिती. हळद आपला घरगुती मस्त मसाला. आजकाल यूट्यूबवर मसाल्याची खूप ट्रेंडिंग चालू आहे फ्रेंड्स, बघत असाल तुम्ही सगळे. खूपच हा मसाला तो जास्त करून घाटी मसाला भरपूर ट्रेंडिंगला आहे. बरेच जणांचे बरेच जणांचे यूट्यूब चॅनल पाहते, ज्यांचे ज्यां जे जेवढे जेवढे फेमस झाले तेवढ्यांनी त्यांचाच मसाला काढलेला आहे आणि खूप ट्रेंडिंग चालू आहे त्याचाच हा मसाला. कसा आमचा बाबा हा असा आहे गाववाल्यांच्या पद्धतीचा मसाला. आता मस्त कोथिंबीर ॲड करते.
तर मस्त कोथिंबीर वगैरे ॲड केलेली आहे आणि आता छान मिक्स करून घेते मसाल्यामध्ये.
चण्याची डाळ छान भिजवून घेतली
तर आपला गाववाल्यांचा मसाला बघा कसा मस्त आहे ना. तर आता ते डाळ भिजत घातलेली होती, डाळ पण छान भिजली आहे, ती ॲड करून घेते मी आणि मिक्स करून घेते लगेच.
घरी आहे.
चण्याची डाळ आणि शिरोळे बनवायचे आहेत, तर आता डाळ चांगली मिक्स करून घेते मी भाजी बघा.
तर याच्यामध्ये लगेच मी शिरोळे ॲड नाही करणार, जोपर्यंत आपली डाळ चांगली शिजत नाही ना त्याच्यानंतर मग मी शिजून झाल्यानंतर मग शिरोळे ॲड करणार आहे, कारण शिरोळे कसे एकदम सॉफ्ट असतात, पटकन शिजून जातात. तर आता डाळ आपली मस्त मिक्स करून झालेली आहे, बघू शकता, आणि कलरही मस्त असा आलेला आहे. आणि आता थोडा वेळ ठेवते मी झाकण याच्यावर दोन एक ते दोन मिनटं. आणि असं जोपर्यंत आपण चम्मच हे करत नाही ना तोपर्यंत असं वाटतच नाही आपण किचनमध्ये आहोत. तर आता झाकण ठेवलेलं आहे मी दोन ते तीन मिनटं. तर इथे घेतलेले आहेत बघू शकता फ्रेंड्स मी शिरोळे. तर आता हे असे आहेत, एवढा मोठा शिरोळा आहे. तर हा एकच ॲड करणार आहे मी, कारण केवढा मोठा आहे तो, आणि हा नाही करणार. तर हा आता मस्त पिलअप करून घेते, म्हणजे याला वरती पूर्ण साल काढून घेते याची, तेही तुम्हाला दाखवते पुढे. तर आता मस्त दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि एक वाफ आलेली आहे, बघू शकता. तर इथे मी गरम पाणी केलेलं आहे बाजूला, तर तो मी लगेच भाजीमध्ये ॲड करून घेणार आहे. पण पहिला मी भाजी चांगली मस्त मिक्स करून घेते चण्याची डाळ, बघू शकता. आणि इथे पाणी गरम केलेलं आहे, पाण्याला मस्त कड आलेला आहे. तर आता मी तो पाणी भाजीमध्ये ॲड करून घेते. गॅसची फ्लेम थोडी मी फास्ट केलेली आहे आणि मस्त पाणी घालून घेते, म्हणजे भाजीला कशी पटकन उकळी येते आणि आपलं आपली भाजी ही कोणतीही असू दे कडधान्य ती पटकन शिजतात. त्याच्यामुळे मी पटकन असं पाणी घातलेलं आहे गरम आणि मस्त आता मिक्स करून घेते आणि उकळी येऊन देते भाजीला.
आमचं ना खिडकीचा जाम प्रॉब्लेम आहे. या खिडकीमुळे ना कोणताही कॅमेरा घ्या अंधार असा दिसेलच कॅमेरामध्ये. फ्रेंड्स मी इथे पाणी ठेवले गरम करत पिण्यासाठी. तर हा मी जो हीटर घेतलेला आहे ना तो फक्त गरम पाणी करायला घेतलेला आहे पिण्यासाठी. आमचा आंघोळीचा गिझर आहे आतमध्ये. गॅसवर गरम करण्यापेक्षा असं हीटरवर केलेला कसा तो ठीक आहे, कारण ते गॅसवर तो हंडा उचला, त्याची रिक्स, कधी अंगावर पाणी सांडेल कधी काय. तर मग मुलं घरात कोण नसते ना, तर मी पटकन असं हीटरवर पाणी गरम करून घेते आणि मग त्याला थोडंसं नॉर्मल थंड झालं ना कोमट का तो मडक्यात ओतून घेते. तर फ्रेंड्स आज जाम कामं आहेत. आज लादी मला पुसायची आहे, कारण काय करणार, आज मला लादी पुसायला लागणार. आणि कपडे भिजत घालायचे आहेत, कपडे अजून मी भिजत घातले, कपडे भिजत घालून ठेवते आणि मग लादी क्लीन करून घेते. अशी घरातली आज खूप कामं आहेत. कपडे भिजत घातले आणि ते मोप पण ठेवले मी थोडा वेळ पाण्यात पावडरच्या. तर आता त्याला मस्त क्लीन करून घेते. ते पाणी ठेवले गरम करून आणि मी कपडे गरम पाण्यात भिजत घालते. आम्ही लादी पण मी गरम पाण्यातच पुसते, सवय पडलेली आहे. आणि तसं नाही केलं ना तर असं वाटतं ती कपडे पण नाही स्वच्छ निघाले आणि ती लादी पण नाही स्वच्छ निघाली. पुसायला असे दोन पाणी घेतले आहेत. हा निळ्या कलरची बादली आहे ना ही, त्याच्यामध्ये गरम पाणी आणि त्याच्यात थंड पाणी आहे. ती खास करून लादी पुसायला ठेवलेली आहे. ते शिरोळे सोलायला हे बघा असे सोलायचे, तर आम्ही असे सोलूनच घालतो भाजीमध्ये कुठल्याही.
आता असं मस्त सोलून घेते. आणि बघा मस्त असं सोलून घेतले एकदम. जर असे कडक कडक जास्त राहिला ना तर मग ते खाताना जाम तोंडाला असा जळ जाड जाड लागतो, म्हणून मी एकदम परफेक्ट सोलून घेते व्यवस्थित. तर हे बघा अशी कट केले मस्त. आणि आता त्याला धुवून घेतले स्वच्छ. आता मी भाजी ॲड करते. बाहेर मस्त पाऊस आले परत. तर पाऊस असंच आला का जातो, आला का जातो, दोन मिनिटं आला का जातो परत. त्याच्यामध्ये मीठ पण ॲड करते लगेच. आता मस्त भाजी चण्याची डाळ आता चांगली शिजलेली आहे. आता शिरोळे चांगले शिजवून घेते. मीठ ॲड करते. पाऊस थोडा जोरात आलेला, मीठ घातला आहे. हे आता झाकण न ठेवता चांगलं उकळून घेते भाजीला. तर चला भाजी झाल्यावर दाखवते तुम्हाला मस्त चणा डाळ शिरोळे. बघू शकता फ्रेंड्स, पाणी मस्त गरम केलंय. ॲक्वाचं पाणी आहे तरी पण मी गरम करते. पावसाळ्यात चांगलं असतो गरम केलेला पाणी, तुम्ही पण गरम करून प्या. वाफा बघा कशा मस्त सुटल्या. तर तो बेडरूम पुसून घेतला, हा घेतले. पण पावसामुळे ना फ्रेंड्स कितीही फॅन लावून ठेवा, लादी लवकर सुकतच नाही. आता ही बघा अजून ओलीच आहे लादी. आता आता हॉलमध्ये तर इकडे मी मस्त माझा यूट्यूब चॅनल लावून ठेवलेला आहे, कारण मग मोबाईलला नाही लावू शकत आपला, आपलाच चॅनल आपल्या मोबाईलवर जास्त वेळ हे केला तर मग काय प्रॉब्लेम होईल काय माहिती नाही. कारण माझ्या चॅनलला भरपूर कॉपीराईट आलेलं आहे म्युझिकमुळे, तर त्याच्यामुळेच आपले व्ह्यूज वाढत नाही का काय नाही काय माहिती. लाईट लावते, लाईटच नव्हती लावली मी घाईघाईत. कसं होती पाऊस बघ केवढा जोरात आले, आवाज येतो का नाही काय माहिती. लादी ओली आहे म्हणून मी बाहेर नाही जात. जाम जोरात आले पाऊस. आमच्या इथे पावसाचं कसं वरून पाईप टाकलेले आहेत ना, तिथे याच्यावर या शेडवर पाऊसच नाही पडत इथे, तर दिसणारच नाही तुम्हाला. तुम्हाला इकडनं दाखवते, अख्ख्या खिडकीवर पाणी आलं असेल आता. हा बघा इथे पडतो सगळा पाणी. जोरात पाऊस आला का असा पडतो पण सगळा घरात येतो, म्हणून आम्ही खिडकी लावून घेतो. बघू शकता केवढा जोरात पाऊस आलाय. तर फ्रेंड्स आपली भाजी झाली मस्त तयार, बघू शकता इकडे बघा मस्त आपली चण्याची डाळ डाळ झालेली आहे परफेक्ट एकदम. आणि मी याच्यात काय वाटण वगैरे घालतात वाटण, पण मी नाही घातलं, मला अशीच आवडते बिना वाटणाची चण्याची डाळ. आणि मस्त असा रस्सा झालेला आहे. हा रस्सा आणि भात, त्याच्याबरोबर पापड, वा काय जेवण आहे मस्त एकदम. शिरोळे बघा एकदम विरघळलेले परफेक्ट शिजले आहेत मस्त. तर असा दुपारचं जेवण आहे.
तर आता महिनाभर असं सिम्पल खायला लागणार आहे, खावंच लागेल आणि खाऊ पण. इथे भात झाले तयार, हा बघा. तर माझं आता किचन आवरून घेते. कसं किचनमध्ये पडले पसारा, किचन नाही पुसला मी किचन.
तर फ्रेंड्स, आता दुपारचं आमचं पाणी आलेलं आहे, पण माझं अजून काही जेवणाचं काय चालू नाही, स्वयंपाक झालेला आहे. पण असं वाटलं पहिला किचन पूर्ण क्लीन करून घेते, आवरून घेते, कारण किचनची लादी पण पुसायची होती, पण लादी आता मी नंतर पुसणार. पहिलं किचन सगळं आपलं किचन टॉप आवरून घेते पूर्ण. आणि मला ना मिरच्या फ्राय करायच्या आहेत, मस्त लसूण मिरच्या फ्राय करणार आहे मी थोड्याशा. कसं व्हेज असतं त्याच्यावर असं स्पायसी खायला मस्त वाटतं. तर मी थोड्याशा मिरच्या, थोडंसं लसूण क्रश करून त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि मस्त असं मिरच्या बघा तळाला ठेवलेल्या आहेत, म्हणजे फ्राय करायला नॉर्मल. आणि गॅ फॅन बंद केला, कारण तिखट असल्यामुळे ना लगेच ठसका लागतो. आणि अशा मिरच्या त्याच्यावर म्हणजे लसूण मिरच्या त्याच्यावर मस्त थोडंसं आपला मीठ पेरायचं आणि जेवताना खायचं. कधी नसेल खाल्लं तर खाऊन बघा.
जेवणा अगोदर मी पूर्ण किचन
किचन आता किचन टॉप क्लीन करून घेते, कारण खूप तेल उडलेलं आहे आणि किचन टॉप पण एकदम खराब झालेलं आहे त्या तेलामुळे. म्हणून मी विचार केला पहिला किचन टॉप क्लीन करून घेते, त्याच्यानंतर जेवण करते. आणि कारण आमचं दुपारचं पाणी पण आलेलं आहे. तर मग जेवण केल्यानंतर एक कामं करायला खूप कंटाळेल, म्हणून मी पहिला सगळं क्लीन करून घेते. टाईल्स वगैरे धुवायचे आहेत, कारण सगळं तेल उडलेलं आहे टाईल्सवर, किचन टॉपवर, गॅसवर. आता मस्त मिरच्या फ्राय कर झाल्या आहेत. आता अगोदर पहिला किचन टॉप क्लीन करून घेते पूर्ण.
तर किचन केला मस्त क्लीन, सगळा धुवून घेतला. तेलाची किटली पण धुवून घेतली, कारण तेल दुसरा आता काढायला, कारण त्यात पाणी घुसलेला ना, मग करून घेतली. ती बॉटल मी तिथे ठेवते कोपऱ्यात, ती पण, कारण सगळ्यांवर तेल उडलेला. मग सगळा आता घासून घेतला, धुवून घेतला आणि पाणी पण आले दुपारचा. तर आता मस्त फ्रेश होते. तर फ्रेंड्स, आताच मस्त फ्रेश झाली, बघू शकता. मला ऊन पण वाटत असेल घरात, पाऊस असं जोरात येतो आणि ऊन येतो अचानक. आता ऊन पडलंय ना, गरमच होतो. केवढाही पाऊस येऊन जाऊन दे तरी पण गरम होतो. आणि आमच्या घरातले कंटिन्यू फॅन चालूच असतात. तर चला, माझ्या हात पण अजून तोंड पुसलं नाही, तर तोंड पुसून घेते आणि मस्त जेवण करते. तर फ्रेंड्स, मस्त ताट रेडी केलं. डाळ बघा कशी मस्त झाली, चमचमीत अशी टेम्पटिंग. आणि मी बरोबर घेते मस्त भात, कांदा आणि मस्त लसूण मिरची आणि एक चपाती. तर असं दुपारचं जेवण आहे. या फ्रेंड्स सगळ्यांनी जेवण करायला. शिरोळे आणि चणा डाळ कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आहे ना, पाऊस बघा केवढा भरलाय आता परत. आमच्याकडे दुपारी तीन वाजता पाणी येतो, पण आज बारीक आली वाटतं पाणी. इकडे समोर इकडे पाणी भरतात, इथे भागातील लोक पाणी भरतात.
हे बघा इथे जाम चावचाव असतो यांचा. आज जरा शांत आहे, शांत आहे.
तर फ्रेंड्स, आमच्याकडे ही शेवटची पिढी आहे, बघू शकता. तर आता हे लुगडी वगैरे घालणं नाही तर आता आपल्याला पुढे बघायलाच मिळणार नाही, कारण ही शेवटची पिढी आहे.
आणि अशा आमच्याकडे वयस्कर बाया आहेत बघा, म्हाताऱ्या अशी लुगडी घालतात.
तर असं वाटलं मी थोडंसं शूट करत होती बाहेरचं, तर मला हे दिसलं जाताना, तर असं वाटलं का नको शूट करू, तर मग तुम्हाला पण दिसेल. तर आमच्याकडे अशा पद्धतीचे लुगडी घालतात म्हाताऱ्या बाया, बघू शकता.
होय बाया
तर माझी आजी पण घालायची, माझ्या पप्पाची मम्मी आई आणि माझी सासू पण अजून घालते.
जुन्या आता आता कोण नाही करत.
तर अशा प्रकारे लुगडी घालतात. तर याच्या पुढे आपल्याला ही पिढी पाहायला मिळ मिळणारच नाही, शक्यच नाही, कारण आता कोणच अशा पद्धतीची लुगडी वगैरे घालत नाही.
आधी आजी पण घालायची, माझी सासू पण घालते असं लुगडं.
अजून याच्या दहा वर्षानंतर समजा, तर आता ज्याचं कोण साडी, ड्रेस, कुर्तीज हेच वेअर करतात, तर हे कोणी आता वेअर करणार नाही.
माझी आजी माझी भाऊ पाची मम्मी, आई आणि भाऊ बाजूला
आता हे म्हातारी जे आहेत, आत्ताची जनरेशन जी चालू आहे तेच हे वेअर करतात. तर असं वाटलं चला तुमच्याबरोबर शेअर करते आणि ही कधीतरी आठवण म्हणून मी माझ्या मोबाईलमध्ये कॅच करून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पाळण्या घातले. अशी लुगडी घालतात आमच्याकडे म्हाताऱ्या बाया.
तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. आता झोपते जरा मी, आराम करते, आराम करावाच लागेल, जाम सकाळपासून थकले आता.